हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. कालचा व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये शूट केला, ज्याला माईक नाहीये, म्हणून थोडासा आवाज तुम्हाला वेगळा आला असेल, त्यासाठी सॉरी. म्हणून आज आहोंच्या मोबाईलवरती शूटिंग सुरू आहे आणि विथ माईक. हां, तर चला सुरुवात करूया. मला ना काल सांगता सांगता एक गोष्ट सांगायची राहून गेली, की जेव्हा प्रवीण पुण्याला जॉबला येणार होता आणि त्याचं जॉइनिंग होतं, त्यावेळेला मी मुंबईमध्ये जॉब करत होते.
मुंबईमध्ये.
तर मी आणि माझ्या मावस बहिणीनी मिळून असं ठरवलं होतं, की याचं जॉइनिंग होतं दिल्लीला. तर हा दिल्लीला जाणार होता आणि हा मला घेऊन जायलाच तयार नव्हता. कारण बजेट नव्हतं ना. कारण कंपनी यांची, ज्या कंपनीत हा जॉइन करणार होता ना, ती कंपनी फक्त याचा खर्च देणार होती.
दिल्ली <clears throat> दिल्ली बेस्ड कंपनी होती आणि <clears throat> interview वगैरे ऑनलाईन झाला, टेलिफोनिक, त्यावेळेस ऑनलाईन नाही म्हणता येत, पण टेलिफोनिक इंटरव्ह्यू झाला.
हं.
नंतर मग काय झालं, की त्यांनी जॉइनिंग फॉर्मॅलिटीसाठी दिल्लीला बोलावलं होतं.
तर ना माझी मावस बहीण ती बोलली मला, "नाही, नाही शुभांगी, तू जायचंच. लग्न झाल्यापासून तुम्ही वेगळं-वेगळं राहताय आणि लाँग डिस्टन्स रिलेशन तुमचं सुरू आहे. तुझ्याकडे बघून मलाच वाईट वाटतंय." कारण लग्न झालं होतं जुलैमध्ये आणि ही गोष्ट आहे डिसेंबरची आणि नोव्हेंबर एंडला. तर मी याच्याकडे हट्ट करून, "नाही, तू येच मुंबईला फक्त, मी तुला नाहीच जाऊ देणार." कारण तो पहिल्यांदा मुंबईला येणार होता मला भेटायला आणि तिथून पुढे तो दिल्लीला जाणार होता ट्रेन पकडून. तर मी त्याच्यामागे लागले होते, "नाही, मला जायचंच आहे, जायचं, यायचंच आहे तुझ्यासोबत." मग फायनली मग त्याने ठरवलं, की ठीक आहे, कसंबसं जेवढे पैसे होते तेवढे ॲडजस्ट करून ना माझं तिकीट काढायचं आणि बाकी याचा खर्च तर
नाही, त्यावेळेस कसं झालं होतं, मी बेंगलोरमधला जॉब क्विट करून आल्यानंतर ना, जो काही PF होता ना, तो PFचं ॲप्लिकेशन्स मी सबमिट करून आलो होतो. पूर्वी कसं असायचं की PF withdraw करायला कंपनीचं ॲक्नॉलेजमेंट लागायचं.
हं, हं.
आता लागत नाहीये. मग ते कंपनीतून मी सील वगैरे घेऊन तो PFचा फॉर्म बेंगलोरच्या PF ऑफिसमध्ये सबमिट करून आलो होतो आणि प्रोसेसला टाकून आलो होतो. मग लकीली असं झालं की जेव्हा मी मुंबईत आलो, <chuckles> तेव्हा मला मेसेज आला की तुमचे PFचे पैसे जमा झालेत. म्हणजे
म्हणजेच देवाची पण इच्छा होती, की मी जावं सोबत. आणि खरं सांगतो आम्ही, की आमचं ना हनीमून वगैरे असं काही झालेलं नव्हतं. लग्नानंतर मी तुम्हाला म्हटलं ना, की 2 भावा-भावांचं एकत्र लग्न झालं होतं आणि लव्ह मॅरेज होतंय हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती आणि याच्यासाठी सुद्धा. आणि आपल्या दोघांचं लग्न होतं यातच आम्ही इतकं खुश होतो ना, की इतर गोष्टींकडे कधीच लक्ष नाही दिलं. पण आत्ता जेव्हा आत्ताच्या मुलींचं, मुलांचं आम्ही पाहतो ना, तेव्हा कळतं यार, आपल्यासाठी तर या गोष्टी कधी इम्पोर्टंट राहिल्याच नाहीत. दिल्लीला मी गेले यांच्यासोबत आणि मला परवा कमेंट होती, की "ताई, तू आता किती मॉड राहते, फॅन्सी राहते, फॅशनेबल राहते आणि दादा किती साधा राहतोय." तर मी ना तुम्हाला दिल्लीचा ना फोटो या व्हिडिओच्या शेवटी ना अटॅच करते फोटो हां दिल्लीचे. तर त्यामध्ये तुम्हाला कळेल, की सुरुवातीला दादा किती मॉड राहायचा आणि मी किती साधी होते.
हे बघा, दिल्ली फिरायला अशा पद्धतीने आम्ही दोघं गेलेलो होतो. बघा कशी दिसतीये मी, कपडे बघा माझे. तर ती परिस्थितीच तशी होती आणि आम्ही तशाही परिस्थितीमध्ये खूप हॅपी होतो, खूपच आनंदी होतो. पण फोटोंना पोज द्यायची ना कळत नव्हती. ती आत्ता आत्ता कळायला लागली हो मला या 3-4 वर्षांमध्ये. आणि बऱ्याच जणी बोलतात की तुझ्यापेक्षा दादाच स्मार्ट आहे, तर ते अगदी खरं आहे. अगदी म्हणजे अगदी 100% दादा स्मार्ट आहे. माझं काय आहे, मी मेकअप आणि कॅमेऱ्याची कमाल आहे. <laughs> आणि जेव्हा दादाला छान म्हणतात ना, तेव्हा मलाही खरंच खूप छान वाटतं. तर मी हे जे काही राहते वगैरे, तर त्यामध्ये सगळ्यात मोठा हात आहोंचा आहे. काय आहो?
हो, हो. अपग्रेड केलंय.
काय अपग्रेड केलं?
<laughs>
का अपग्रेड केलं? अपग्रेड केलं?
लाईफस्टाईल अपग्रेड केली. जुना आयफोन होता, आता आयफोन <laughs> 17 आहे. <laughs>
म्हणजेच आहोंना आवडतं मी असं राहिलेलं, त्यांनीच मला असं बनवलंय. तर अजून काय सांगायचं होतं? हां, <laughs> इतक्या ना गोष्टी मला मध्ये मध्येच काहीतरी काहीतरी आठवायला लागतात यार. निजामुद्दीन एक्सप्रेसने आम्ही दिल्लीला गेलेलो. काय ते ट्रिप होती ती छान.
आणि भारी झाली. त्याचा एक किस्सा असा होता, की म्हणजे खूपच <chuckles> एक्सपिरियन्स काय म्हणजे एक्सपिरियन्स असे आहेत ना, की त्या कधी विसरू शकत नाही आपण. सुरुवातीला एकतर ट्रेनचं तिकीट मिळत नव्हतं. म्हणजे सुरुवातीला जी एक ट्रेन मुंबईतून जाते दिल्लीला, हजरत निजामुद्दीन, ती 27 तास लागले. म्हणजे आमचा आयुष्यातला पहिलाच एवढा लाँग ट्रेन जर्नीचा एक्सपिरियन्स होता. आणि एवढा वैताग आला, एवढा वैताग आला ना त्या ट्रेनमध्ये. प्रत्येक ठिकाणी जिथं क्रॉसिंग असेल तिथं थांबायची.
यांना वैताग आलेला, मला नव्हता वैताग आलेला. हां, कारण मी हट्ट करून मागं लागून आले होते आणि मी एन्जॉय करत होते.
तुला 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 कसं आहे, झोपली होती निवांत.
<laughs>
बिनधास्त झोपली होती. मी आपलं कसं आहे, की सुरुवातीला नवीन आहे ना, त्यामुळे इन्सिक्युरिटीज खूप राहायची.
वय किती होतं? वय किती होतं आमचं दोघांचं? 23. 23 संपलं होतं.
24, 24.
माझं 23 रनिंग होतं आणि प्रवीणचं 23 जस्टच संपलं होतं जुलैमध्ये. ज्या दिवशी आमचं लग्न झालं ना, त्याच दिवशी प्रवीणचं 23 संपून 24वां लागलं होतं. कारण याच्या बर्थडे दिवशीच आमचं लग्न झालंय. तर आम्ही लहान-लहानच होतो, खरंच काही कळत नव्हतं माहितीये. आणि लिटरली घाबरत-घाबरत दिल्लीत गेलेलो. <laughs> बरं.
म्हणजे <clears throat> दिल्लीविषयी बरंच ऐकलं होतं. म्हणजे जे काही मित्र वगैरे सांगायचे, तुमचे ट्रेनचे तिकीट पण चोरीला जाऊ शकतात. मग मी 3-3, 4-4 ट्रेन तिकीटच्या कॉपी काढून वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये, बॅगमध्ये ठेवल्या होत्या. <chuckles>
म्हणजे थोडक्यात काय की मी बिनधास्त, हां, मी झोपा काढायचं काम करणार, मी बाकी सगळं एन्जॉय करायचं काम करणार आणि सगळी रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याचं काम हा करणार. हां, तर <laughs> कारण 7 महिन्यांनी मोठा आहे ना. <laughs> बरं, आम्ही इतके गरीब होतो, इतके गरीब होतो की कसं बसं त्या PFच्या पैशातून आम्ही ट्रिप अरेंज केली होती, मॅनेज केली होती आणि पैसे संपवायचेही नव्हते. उरवून आणून पुन्हा संसाराला पैसे लागणारच होते ना. तर शॉपिंग कितीची केली असेल दिल्लीमध्ये? होल दिल्ली फिरून येताना 200 रुपीज. 200 रुपयाचं. तेही रिटर्न येताना स्टेशनवरती आल्यानंतर एक स्वेटर घेतलं होतं पिंक कलरचं, जे मी इतके वर्ष वापरलं, इतकी वर्ष वापरलं, बरीच वर्ष.
हो.
नंतर मी शेवटी ते गावी दिलं आईकडे. तर आणि काय वाटलं नाही हं. खरं सांगते मी तुम्हाला, खरं सांगते की आम्ही प्रत्येक मोमेंट आमचा एन्जॉय करत होतो आणि आम्हाला कधीच गरिबी आहे असं म्हणजे रडत-खडत असं आम्ही कधीच काढलं नाही. त्यावेळेला सुद्धा आत्ता जितकी मी हॅपी आहे की नाही, त्यावेळेला सुद्धा मी तितकीच हॅपी, इव्हन याच्यापेक्षा मी जास्त हॅपी असायची. का तर आमचं लग्न झालंय, हीच मोठी गोष्ट होती. तर ही आम्ही सगळी गोष्ट कधीची सांगतोय?
आणि
2008च्या डिसेंबरची. 7ला लग्न झालं.
हां. नाही, नाही, 2007, 2007 डिसेंबर, 2007च्या डिसेंबर.
नाही, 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 सॉरी, 2007च्याच डिसेंबरची. हां, 7च्याच डिसेंबर ती.
हं. आणि <chuckles> म्हणजे जॉइनिंग फॉर्मॅलिटीच होती आणि मला एक 2 दिवसाचं ट्रेनिंग होतं. मग एक दिवस मी ऑफिस वगैरे फॉर्मॅलिटी केली आणि ट्रेनिंग ज्या लोकेशनला होतं नोएडाला, तिकडं जायला आम्हाला वेळ झाला. मग मी ऑफिसमध्ये फोन केला तर ते म्हणे, "आता जाऊन तुम्हाला होणार नाहीये, मग तुम्ही ठीक आहे दिल्ली फिरू शकता." मग त्यांनी परमिशन दिली. मग आम्ही नाही का दिल्लीची ती बस असते दिल्ली टूरची डे डे हां, ते रिलेटिव्हज एक होते त्यांच्याकडे पण गेलो होतो आम्ही.
हां. आणि मेट्रोमध्ये पण बसलेलो.
मग दिल्ली टूरची बस होती. मग एक दिवसात मग अक्षरधाम टेम्पल, विधानसभा वगैरे हे सगळ्या गोष्टी आणि लाल किल्ला.
म्हणजेच आमचं हे हनीमून होतं.
हां, म्हणू शकतो.
हं. <laughs> नाही तसं म्हणता येणार नाही. म्हैसूरमध्ये गेलेलो आपण म्हैसूर फिरायला.
हं, म्हैसूर.
नाही, म्हैसूर हे आमचं हनीमून होतं पहिलं. बेंगलोर फिरलो, बेंगलोरचे सगळे गार्डन्स, बेंगलोरची ठिकाणं, कारण तिथं मी ताईजवळ राहायलाच गेले होते ना. तेही मी स्वतः हट्ट करूनच गेले होते की नाही मला यायचंच आहे तिकडे म्हणून. आणि लकीली माझी बहीण तिथं होती. मग मला ना जेव्हा या सगळ्या गोष्टींचा मी विचार करते ना पाठच्या टप्प्या-टप्प्यांचा, तेव्हा असं वाटतं यार स्वामी माझ्या नेहमी सोबत होते. म्हणजे मी गणेशाला मानते, स्वामींना मानते. नेहमी देव माझ्या सोबत होता. मला कुठेही सगळीकडे सोय होती माझी. बेंगलोरमध्ये माझी बहीण होती. मुंबईला आल्यानंतर प्रवीण बोलला तसं की मला घेऊन जायची इच्छा नव्हती त्याला, कारण पैसे नव्हते, तर PFचं काम झालं होतं. तर या सगळ्या गोष्टी यार जुळून येत होत्या असं मला वाटतंय. बरं, मला या व्लॉगमध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे. तर प्रितीश माझा 1 मार्चच आहे. तर मला प्रेग्नन्सी राहिल्या राहिल्या पिरियड मिस झाल्यानंतर मला कळालं की आपल्याला आता टेस्ट करावी लागणार आहे. म्हणून मी लगेच टेस्ट केली मेडिकलमधून आणून आणि 2 लाईन आल्या आणि प्रेग्नन्सी राहिलेली होती. बरं, आता त्यावेळेला माहिती आहे की याचं वय फारच कमी होतं, 24, आणि याची इच्छा काय होती की थोडंसं आपण सेटल व्हायला हवं आणि मग आपण बेबीचा चान्स, मुलाचा चान्स घ्यायचा, कारण त्याला चांगल्या परिस्थितीत वाढवायचं आहे आपल्याला. याचे व्यवस्थित प्रामाणिक चांगले विचार. आणि झालं ना राव, देवाच्या काय मनात होतं <laughs> चुकलं ना राव सगळं.
<laughs>
सगळंच प्लॅनिंग चुकलं आणि राहिली ना प्रेग्नन्सी. बरं, मग आता मला खरं तर ठेवायचंच होतं ते. पण आहोंची इच्छा अशी की आपलं अजून कशात काहीच नाही, जॉबही माझा व्यवस्थित नाहीये, सॅलरी चांगली नाही, आपण अशा या अंधाऱ्या खोलीत गुहेमध्ये राहतोय, मग येणाऱ्या बाळाचं काय, असंच कसं, तुला आत्ताच नुकताच जॉब लागलेला आहे, तुझ्या जॉबचं कसं? तर यांची इच्छा होती की मी Abortion करावं. मग मी काय केलं, एक दिवस लगेच दुसऱ्याच दिवशी आम्ही जिथे राहायचो तुकाराम नगरमध्ये, तिथेच YCM hospital. मी तुम्हाला या अगोदरच्या व्लॉगमध्ये पण बोलली की आम्ही YCM जवळ राहायचो. तर हे ऑफिसला आणि मग मी गेले YCM हॉस्पिटलमध्ये की असं असं आहे आणि मला अबॉर्ट करायचंय. मग त्यांनी तर पहिल्या दिवशी मला व्यवस्थित एंटरटेन केलं नाही. मला सांगितलं की तू तुझ्या मिस्टरांना घेऊन ये, असं नाही. लग्न वगैरे झालंय का पहिल्यांदा मला विचारलं. बघा हां, आता 2008ची गोष्ट आहे ही. तर ऑब्व्हियसली मी लहानच दिसत होते त्यांना, की त्यांना असं वाटलं हिचं लग्न झालंय की नाही. <laughs> मी त्यांना मंगळसूत्र असं दाखवलं होतं की नाही माझं लग्न झालंय, मॅडमच होत्या एक. तर ते बोलले की नाही तू उद्या मिस्टरांना घेऊन ये. मग दुसऱ्या दिवशी यांना मी सुट्टी घ्यायला लावली, म्हटलं हाफ डे वगैरे जा नंतर. मग माझ्यासोबत हे आले, दोघं मिळून भेटलो. तर त्यांनी प्रवीणला विचारलं की कुठल्या कंपनीत काम करतो, लग्न कधी झालंय, पगार किती आहे, आणि आम्हा दोघांचं काउन्सिलिंग करण्यात आलं आणि याला सांगितलं की काय असला विचार वगैरे काही करायचा नाही.
नाही म्हणजे दुसरं इम्पॉर्टंट म्हणजे
थांब ना एक सेकंड, मला माझं संपू दे मग तू बोल. तर त्यांनी सांगितलं की पैसे इनफ कमवतोय, 21,000 काहीतरी पगार होता ना, प्रितिश ऐकतोय हा माझा. तर एक हां, <laughs> तो म्हणतोय मला असं करणार होतात. <laughs> तर कळलं आता तुम्हाला की प्रितिशच्या वेळची जी गोष्ट सांगतेय मी, ऐकून इथं बोलून गेलाय की मला तुम्ही असं करणार होतात. <laughs> तर हो, तर त्यांनी पगार ऐकल्यावर बोलले पगार तर तुला पुरेसा आहे, मग कशाला, काय नाही अबॉर्ट वगैरे काही करायचं नाही. आणि मग नंतर मी YCM आम्हाला असं पाठवण्यात आलं घरी की करणार नाही वगैरे, म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी आणि DY पाटीलला गेले. DY पाटीलमध्ये त्यांनी सोनोग्राफी केली पुन्हा, की नाही म्हणे आपण त्या टेस्टवरतीच कन्फर्म नाही पकडू शकत, जर का तुम्हाला Abortion करायचं असेल तर आपल्याला सोनोग्राफी करावी लागेल आणि अजून एकदा कन्फर्म करावं लागेल. तर सोनोग्राफी केली आणि पुन्हा कन्फर्म केलं. तरीसुद्धा मी खूप खूप नाराज होते, मला काही करायचं नव्हतं हे, कारण एक लेडीज म्हणून, एक आई म्हणून, एक स्त्री म्हणून तुम्ही खरंच हे समजू शकता माझं हे की काय आपली भावना असते त्यावेळेला, आणि तेही पहिलं आणि तेही आपल्या प्रेमाचं प्रतीक. आणि ठीक आहे म्हटलं, याची इच्छा नाहीये तर करूया असं मी ठरवलं होतं. आता त्याचा पार्ट तो सांगेलच तुम्हाला. मी तुम्हाला म्हटलं ना की MSWला सेकंड इयरला माझ्यासोबत स्वाती जी फर्स्ट रँकर होती आणि मी सेकंड, तर तिला मी कॉल केलेला. तर तिने इतकं छान मला समजावून सांगितलं ना की शुभांगी नकोस करू आणि काय करतीयस तू, काय हा वेड्यासारखा विचार करतीयस, तू प्रेम केलं होतंस ना, प्रेम करून लग्न केलंयस, विसरलीस काय तू, आणि असं कसं करतीयस तू, करू नको, ऐक माझं. आणि पुन्हा एकदा जाऊन डॉक्टरांना भेट, असं तिने खूप समजावून सांगितलं मला. मग मी नंतर पुन्हा एकदा गेले होते डॉक्टरांच्याकडे. पुन्हा YCMमधल्यांच्याकडे गेले आणखी तिसऱ्यांदा. तर त्यांनी मला समजावून सांगितलं, की हे बघा काय-काय रिस्क असते यामध्ये, की तुम्ही जर का केलत आणि ते क्लीन करून काढायला लागतं युटिरसचे जे काही आपल्या ट्यूब्स आहेत. आता मला काही ते सायंटिफिकली सांगता येत नाही सगळं, पण त्यामध्ये जर का चुकून क्लिनिंगमध्ये राहिलं आणि पुन्हा प्रेग्नन्सीला प्रॉब्लेम झाला तर, आणि अशा बऱ्याचशा केसेस झालेल्या आहेत असं त्यांनी मला सांगितलं, की पुन्हा राहतच नाही लवकर प्रेग्नन्सी आणि काही नाही, तुम्ही काही एवढे पण गरीब नाही आहे, तुम्हाला पुरेसा पगार आहे आणि होऊन जाईल तुमचं आणि नका करू. हा माझा डिसिजन. मग मी डन केलं, मग मी काय करणार नाही. आता यांचा पाठ. हां.
नाही म्हणजे <clears throat> honestly आयुष्यातली खूप मोठी चूक होती ती. असं म्हणजे की <chuckles> असा हा डिसिजन म्हणजे मोठी चूक होती.
कुठली चूक होती? हा डिसिजन. <laughs> गैरसमज होईल.
<chuckles> आणि नाही, नाही तसं नाही.
क्लिअरली सांगा. <laughs>
की काय होतं की बऱ्याच वेळा नाही का एक प्रॉपर गाईडन्स खूप महत्त्वाचा असतो. आणि जेव्हा मग आपण म्हणतो ना की आपण एवढ्या लहान वयात वगैरे लग्न केलं तर कधी-कधी काय होतं की मॅच्युरिटी लेव्हल तेवढी नसते. सारासार विचार करायची हे नसते. पण त्या केसमध्ये जर तुम्हाला म्हणजे मला खरंच त्यांचं पटलं, जेव्हा आम्ही गेलो होतो डॉक्टरांच्याकडे, मला त्या मॅडमनी सांगितले, हे बघा एवढ्या रिस्क आहेत. त्यांनी बरेच उदाहरणं सांगितली, हे बघा आमच्याकडे फाईल्स पण पडले, तुम्ही बघू शकता की त्या फाईल्समध्ये अशी अशी उदाहरणं आहेत की अशा सगळ्या गोष्टी केल्या तर फ्युचरमध्ये खूप खूप चान्सेस होऊ शकतात की पुन्हा कॉम्प्लिकेशन्स येतात, प्रेग्नन्सी राहत नाही आहे, मग बऱ्याच गोष्टी होतात, रिस्क फॅक्टर वाढतो. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आणि नसतात कारण म्हणजे आम्ही एक ऑनेस्ट ओपिनियन म्हणून देतो. डॉक्टरांनी मला सांगितलं होतं, मला पटलं ते, म्हणलं खरंच तुमचं मार्गदर्शन खूप <chuckles> योग्य वेळेला भेटलं आम्हाला, त्यामुळे.
<laughs> बघा बरं केवढा हुशार मुलगा आपला. <laughs> एवढं लेकरू माझं चांगलं. <laughs> तर हेच मला इथे सांगायचंय की वय लहान असतं आणि आपण अगदी बिनधास्त असतो. त्यावेळचं ते रक्तच वेगळं असतं आपलं. आपलं सगळंच वेगळं असतं. तर असे काही डिसिजन घेऊ शकतो आपण चुकीचे आणि त्याच वेळेला योग्य मार्गदर्शन मिळणं, आयुष्यामध्ये चांगली माणसं असणं खरंच गरजेचं आहे. आणि यानंतर जेव्हा ठरलं, आता दोघांनी मिळून ठरवलं की नाही आता हे ठेवायचं, आता काही नाही असं वेगळा चुकीचा विचार करायचा नाही. मग आम्ही घरी फोन करून सांगितलं. तर नंतर सांगितलं. तर हे असं आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं ना काल की जॉब सोडण्यापूर्वी एक मोठी घटना, तर हीच ती घटना होती की जॉब तर कंटिन्यू ठेवायचा पण Abortion करायचं आणि जॉब करायचा. पण मग असं ठरलं की नाही आता प्रेग्नन्सी ठेवायची. तर काय मला निमित्तच झालं, ठेवायची आहे तर ठेवायची आहे. मग मी नाही बसनी प्रवास करणार, मी नाही चालत जाणार. खरं तर मी 9व्या महिन्यापर्यंत करू शकले असते जॉब, काही प्रॉब्लेम नव्हता, एकदम हेल्दी होते मी. पण नाही, सोडला लगेच मी जॉब एका पायावर. हां, जसं कळालं, ठरलं आता आमचं दोघांचं, तसं मी जॉब सोडला. काय? <chuckles> आणि माझ्या डिसिजनमध्ये कधीही आहोंनी इंटरफेरन्स केलेला नाही. त्यांचं म्हणणं आहे, की "तुला त्रास होत असेल तर नाही करायचंस तू, तू आराम कर." कारण मला ना सुरुवातीला उलट्या वगैरे असं काही होत नव्हतं, बट मळमळ वगैरे असायची. मग आहोंनी पुढचं पाऊल उचललं. आता ही ठेवणार आहे प्रेग्नन्सी म्हटल्यावर मग गाडी आली आमची पहिली. तर ती कशी-कशी आली, काय-काय केलं ते आता आहो सांगतील.
मग बाईक घ्यायचं ठरवलं. पण बाईकसाठी त्यावेळेस I think माझ्याकडे मला हिरो होंडाची पॅशन घ्यायची होती आणि I think 48,500 काहीतरी प्राईज होती. मग कसं तर करत, करत, करत पैशाची जुळवाजुळव केली. हां, माझ्यासोबत एक आमचे म्हणजे जे टाटामध्ये आहेत ते एक मित्र होते. मग मला आठवतंय I think 2,500 कमी पडत होते.
हं.
मग मी त्यांच्याकडनं 2,500 घेतले. पण हिला काहीच माहीत नाही. हा डिसिजन कधी एका दिवसात ही जेव्हा जे पुणा हॉस्पिटलला जॉबला गेली होती तेव्हाची गोष्ट आहे, की ही ऑफिसला गेली आणि माझं कसं असायचं, की वीकली वन्स कधी तर सुट्टी असायची.
मी पुणा हॉस्पिटलमध्ये होते.
म्हणजे संडे असं फिक्स नव्हतं. मग मी पटकन सैगलमध्ये गेलो, पेमेंट केलं, सगळं केलं. त्यावेळेस ॲड्रेस प्रूफचा इश्यू होता. मग माझे जे अजून एक मित्र होते ज्यांनी मला रूम बघून दिली होती. त्यांच्या रिलेटिव्हच्या ॲड्रेसवर पुन्हा आम्ही ॲग्रीमेंट बनवलं. मग ते ॲग्रीमेंटची कॉपी जमा करून, सगळं करून मग त्या बेसिसवरती गाडी घेतली आणि गाडी घेतली आणि घरात आणून म्हणजे त्या रूममध्ये आणून एका आत दरवाजातून आत आणून ठेवली होती आणि कळू नये.
आतमध्ये आणून ठेवली होती, आतमध्ये, की मला कळू नये म्हणून. माझा I think तो सेकंड लास्ट डे असेल जॉबचा. <chuckles> म्हणजे झालं होतं, डन झालं होतं, की आता सोडायचं आहे, आता सॅलरी घ्यायची आणि जॉब सोडायचा. त्यावेळेचा हा सगळा मॅटर आहे. आणि घ्यायला आलेत मला बस स्टॉपवरती चल-चल म्हणून रिक्षा-बिक्षा करून हां. आणि गेलोय घरी, कुलूप काढतायत, मी सोबत आणि दरवाजा उघडून बघितलं तर लाल आणि रेड आणि ब्लॅक कलरची पॅशन प्लस. वॉव! काय ती खुशी झाली होती. एवढं नाचलो होतो दोघं मिळून. <laughs> मस्त पण खूप खूप भारी. आणि त्याच गाडीवरती 9 महिने मी प्रवास केला. हो की नाही?
हो.
9वा महिना लागल्यानंतर मी गावी गेले होते.
आणि छोट्या-छोट्या म्हणजे देवाला <clears throat> इथं प्रति शिर्डीला वगैरे बऱ्याच ठिकाणी आम्ही गाडीवरनं म्हणजे छोटे-छोटे ट्रिप्स पण केले.
हं.
असं नाही की गेलो नाहीये. छोट्या-छोट्या. <chuckles>
तर जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, की एक मोठी चूक होता होता राहिली, तर ती हीच होती. आणि हे मला सांगायचं होतं, की हे असं असतं. आयुष्यामध्ये योग्य लोकं योग्य वेळी येणं आणि चांगलं मार्गदर्शन मिळणं हे खूप गरजेचं असतं. आणि हे खरंच जर का असं आम्ही केलं असतं, तर खूप मोठी चूक घडली असती आमच्या हातून.
नाही म्हणजे ज्या ज्या लोकांनी मार्गदर्शन केलं मे बी ते म्हणजे विधात्याची इच्छा असेल.
हं, हं. हां, हां.
त्यामुळं.
आणि 9 महिने मी पुण्यातच होते. 9वा महिना लागल्यानंतर गावी गेले.
ट्रेननी गेलो होतो आपण.
हां, ट्रेननी आणि एकदम नॉर्मल होतं माझं सगळं काही. टू व्हीलरवरतीच मी प्रवास केला. बरं, जेव्हा आम्हाला प्रेग्नन्सीची न्यूज कळाली ना, त्यानंतर आम्ही अजून कंजूसी करायला चालू केली खरं तर, आहे की नाही?
हो.
म्हणजे मी माझा जॉब सोडला, त्यामुळे माझी सॅलरी बंद झाली. मग आहोंच्या सॅलरीमध्येच कमीत कमी खर्चात, पण मला मला काही कमी पडू नाही दिलेलं. मी ओन्ली फ्रुट्सवरतीच असायची, ॲपल वगैरे असं. पण सेव्हिंग केलं आम्ही बऱ्यापैकी आणि सेव्हिंग म्हणजे तुम्हाला सांगते हां, हळू-हळू आम्ही शिकत गेलो सेव्हिंग काय असतं ते. पण सुरुवात आमची सेव्हिंगची होती, की येणाऱ्या पैशातून सोनं घ्यायचं. छोट्या-छोट्या गोष्टी सोन्याच्या घ्यायला चालू केल्या आम्ही. म्हणजे जवळपास पहिल्यांदा इयरिंगनी सुरुवात केली, अंगठीनी सुरुवात केली. ही अंगठी तीच आहे अजून हातातली. अंगठी घेतली, एक एक छोटं पहिल्यांदा इयरिंग घेतलं. मग पुन्हा जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा वृषालीला बोलवलं होतं, मैत्रिणीला माझ्या मुंबईवरून. कारण त्यावेळेला ना ग्रहण होतं आणि मी काही असलं मानत नव्हते, पण मला ग्रहण पाळायला सांगितलं होतं. म्हणून ती मुंबईवरून आली होती बिचारी आणि मी झोपू नये रात्रीचं म्हणून ती जागी होती आणि ती जागी राहिली आणि मी झोपली. असं काहीतरी प्रकार मला उठवण्यात आलं होतं. म्हणजे तिनं तिनं माझ्याकडून ते पाळून घेतलं होतं. पण माहिती नाही खरंच ते असतं की की नाही माहिती नाही. पण मी ते व्यवस्थित पाळलं नव्हतं आणि प्रितीशच्या कानाला इथे ना छोटासं असं हे आहे. तर हां, एक्स्ट्रा ग्रोथ आहे असं छोटीशी.
एक्स्ट्रा ग्रोथ.
बट काही जण म्हणतात, की ते तू ग्रहण पाळलं नव्हतं. पण मी मानत नाही हां तसं काही. पण आहे त्याला. तर त्यावेळेला मग मी एक मोठं 10 ग्रॅमचं इयरिंग घेतली पहिल्यांदा. हो की नाही? हां.
सोनं स्वस्त.
सोनं स्वस्त होतं, पण पगार कमी होता ना.
हं.
तर आम्ही ना घ्यायचो. थोडे, थोडे, थोडे महिन्याला पैसे साचवायचो, साठवायचो आणि असं सोनं घ्यायचो. मग पहिल्यांदा 2-3 3 आणि सगळ्या इयरिंग्ज वगैरे मी ठेवलेत त्या. कधी मी सोन्याचं कलेक्शन दाखवलं, तुम्हाला शेअर केलं तर नक्की दाखवेन त्यामध्ये. आणि मग नंतर मिनी मंगळसूत्र पण केलं. कारण ना ते 2 वाटे आणि 2 मणी जे लग्नात मला सासरकडून घातलेलं होतं छोटंवालं, तर तेच होतं. मग त्याला आम्ही मोठं करून घेतलं. ही होती आमची सेव्हिंगची सुरुवात. आम्हाला सेव्हिंग म्हणजे काय एवढंच त्यावेळेला कळत होतं. आता येणाऱ्या अजून व्हिडिओजमधून तुम्हाला कळेल, की मग पुढे-पुढे आम्ही काय-काय करत गेलो आणि कसं-कसं करत गेलो. ठीक आहे? तर चला मला माझी हीच एक abortionची स्टोरी तुमच्यासोबत शेअर करायची होती, जी या व्हिडिओमधून मी शेअर केली आहे. नक्की कॉमेंट करा, मी तुमच्या कॉमेंटची वाट बघेन आणि अजून पुढचे पार्टही आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येऊ लवकरच. हां? चला मग.
चला पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
<laughs> Bye. Love you all.